बातमी या संदर्भातील बबनराव लोणीकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Devendra Fadnavis यांना अंधभक्त म्हणणाऱ्यांवर लोणीकर यांनी टीका केली आहे आणि टीका करताना लोणीकरांची जीभ घसरली आहे. तुझ्या बापाला पेरणीसाठी 6000 लोणीकरनं दिले, तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारची आहे, असं वादग्रस्त वक्तव्य भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या वक्तव्यावरती ते सध्या ठाम आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण काही वेळापूर्वी घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की ही काही चुकीच्या पद्धतीनं हे माझं वक्तव्य घेतलेलं आहे. मात्र बबनराव लोणीकर यांनी जे सभेमध्ये म्हटलेलं आहे जशास तसं हे वक्तव्य आपण या क्षणाला स्क्रीनवरती पाहतोय. तुझ्या बापाला पेरणीसाठी 6000 लोणीकरनं दिलेत आणि तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारचे आहे, असं वादग्रस्त वक्तव्य आमदार बबनराव लोणीकर यांनी केलं आहे.
आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली, ज्याचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगार चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असलं तर करू शकता. पण कुचारवाट्यावरचा काय टाकतो की हे 9-10 लोक भाजपच्या आमदाराच्या दावणीला बांधलेले. मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत. कोण लिहितं? कुचारवाट्यावरचे काटे काटे.
ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुषमाताई, बबनराव लोणीकर यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे तुझ्या बापाला पेरणीसाठी 6000 आम्ही दिले आहेत आणि तुमच्या अंगावरचे जे कपडे आहेत, चप्पल आहे ते आमच्या सरकारनंच दिलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांची काही वेळापूर्वी प्रतिक्रिया घेतली आहे, मात्र ते म्हणतायत की माझ्या वक्तव्यावरती मी ठाम आहे. आपली प्रतिक्रिया?
नाही, बबनराव लोणीकरांसारख्या खुशमस्करांना त्याच्याशिवाय पर्याय नाही. त्यांना त्यांच्या विधानावर ठाम राहणं किंवा आपल्या नेत्यांच्या आरत्या आणि लांगुल चालन करताना आपल्या पाठीला कणा आहे याचा सुद्धा विसर पडणं ही आत्ताची त्यांची अपरिहार्यता आहे. त्यामुळे लोणीकरांनी अत्यंत लाचारीने वक्तव्यावर ठाम राहणं, याला लाचारी असं मी म्हणेल. मुळात लोणीकर सारख्या या सगळ्या तमाम लोकांच्या हे लक्षात आलं पाहिजे की मोदी असतील किंवा लोणीकर असतील किंवा अजून त्यांचे कोणी असतील, यांनी जर काही दिलं असेल तर ते का दिलं? कारण तुम्हाला सरकार बनवण्याची संधी या लोकांनी दिलेली आहे. जनतेने तुम्हाला आधी दिलं, मग तुम्ही देताय, पण तुम्ही जे देताय ते सुद्धा जनतेच्याच पैशातून देताय. आम्ही भरलेली लाईट पट्टी, नळपट्टी, घरपट्टी आमच्या करांच्या पैशातनं तुम्ही कल्याणकारी योजना राबवता. त्यामुळे तुम्ही म्हणजे बबनराव लोणीकर असतील किंवा नरेंद्र मोदी असतील किंवा Devendra Fadnavis असतील किंवा Eknath Shinde असतील किंवा Ajit Pawar असतील, यांनी आपल्या खिशात हात घालून काही काढून दिलेलं नाहीये.
जे दिलंय ते जनतेच्या पैशातून दिलंय, परंतु लोणीकर सारख्या अत्यंत लाचार लोकांची ही अपरिहार्यता आहे की त्यांना ते वाजवावं लागते. आमची त्यांना फक्त एकच सांगणं असेल की तुम्ही तुमचा भलेही आत्मसन्मान गहाण ठेवला असेल तर तो ठेवा, पण जनतेचा आत्मसन्मान मात्र अजूनही शाबूत आहे. त्यामुळे त्यांना जे त्यांनी करायचे ते करावं, जनता त्यांना त्यांची जागा दाखवायची संधी बिलकुल ती घेतल्याशिवाय राहणार नाही.
अगदी अगदी सुषमाताई, सरकारनं एका बाजूनं योजना द्यायच्या आणि दुसऱ्या बाजूला मारून सांगायचं की हे आमचं आहे, या प्रवृत्तीला काय म्हणाल?
नाही, हे काय आहे की मी आधीच म्हटलं की सरकारने दिलं म्हणजे काय, सरकारने आपल्या खिशातलं काढून दिलं नाही.
अगदी
इथला कुणीही माणूस आपल्या खिशातलं काढून देत नाही. लोकांकडून तुम्ही वेगवेगळे कर जेव्हा घेताय, लोकांकडून अगदी अव्वाच्या सव्वा तुम्ही रोड टॅक्स, टोल टॅक्स घेताय, तेव्हा तुम्ही ते देताय. त्यामुळे सरकारना फक्त आत्ता जे हे सगळं चाललेलं आहे हे मार्केटिंग युग आहे. मोदींच्या काळामध्ये काम कमी आणि जाहिरात जास्त, आणि ती जाहिरात आतापर्यंत फक्त वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनल्सवरच येत होती. आता नेते सुद्धा जाहिरातींचंच काम करत आहेत. नेते लोककल्याणाचं काम करण्यापेक्षा आपला नेता कसा भारी आहे ती टिमकी वाजवण्यामध्येच त्यांना जास्त सार्थता वाटत आहे.
अगदी धन्यवाद सुषमाताई आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.